कर्नाटकातल्या गोयात व्हडा प्रमाणात बेकायदेशीर गोमासची तस्करी जाता हे मास धरतात कोण पंचनामो करतात कोण आणि विलो मात थळावे पंचायतीक न्यायालयान आदेश दिल्लो असा हो प्रकार म्हटल्यार कोणाच्यो म्हशी आणि कोण उठा बशी असोच जाऊन पडला मेळिल्ले माहिती प्रमाण मोले पंचायतीक फक्त घर टॅक्सचे उत्पन्न मिळतं या उत्पन्नातल्या ह्या मासाचो विलो लावप कठीण जाता ते न्यायालयान पशु पशुचिकित्सा खात्यात या विलो लावपाचा आदेश दिवचं अशी मागणी सरपंच सुहास गावकार ही केली मग हा चेकपोस्टाचे गो गोमास बी धरता त्यांना तेंचेर सगळी प्रक्रिया पुलीस करता आणि एनिमलमेंटरी हजबंड्रीचे पंचनाम करता आणि डिस्पॅच येता कितें आनी पंचायतीचे पैसे खर्च जावपाक कारण किती हात कोर्टांतल्यान एक ऑर्डर येता पोलिस जेन्ना धरता पोलीस खरेंच बरे काम करता आमच्या चेकपोस्ट नाक्याचे की असले जे इलिगलिटी जाता त्यांची केसीस जाता हांगा आणि त्यांना कितें जाता की ना कोर्टान जेन्ना प्रोड्यूस करता कोर्ट आमकां एक ऑर्डर काडटा की बाबा लोकल बॉडीन आसा ते त्यांचे ते मास्क बीस जाल्यार दा डिस्पोज करचें म्हणून

सो so, आमचे पयशे भितर खर्च जाता कित्याक जाता एक म्हटल्यार पंचायती कडेन आमच्या आमचो खंयचो जागो ना की डिस्पोज करपा खातीर हांगा सगळीं गोवोरमेंट लँड किंवा फॉरेस्ट मागीर इको सेंसिटिव झोन आसल्या कारणान आमकां खंय डायरेक्ट वचोन कितें कितें थंय डिस्पोज करपाक मेळना आनी जेन्ना लोकल हांगचोय थंय जागो आसा आनी तेंकां जेन्ना आमी रिक्वेस्ट करता की तुमच्या जाग्यार आमी डिस्पोज करता तेन्ना लोकला कडल्यान एक लोकलूय कितें लोकल तरी आपण किती करून घेऊ असं आता क्वेश्चन मार्क निर्माण झाला पहिली जाताले करताले थोडे लोक पण आता करत बंद झाला सो आता भरपूरसो so, त्याचा त्रास जाता आमच्या फंड वेल्यानं जाता ते धंदो करता बिझनेस करता भायले भायलो बीफ घेऊन येऊन हांगा त्यांना धरत की ना जे आमचे घालता की डिस्प करचे ते डिस्पोज करचे म्हणून सो त्यांना आमकां प्रोब्लम जाता कित्याक आम्ही आमच्या जनतेचा मॉल्या जनतेचा जो टॅक्साचो पयसो असा तो तेंकां फारीक करच पडा कि्यात जेसीबी पडता जेसीबीची रेट आसा ती खबर आसतली किंवां जाग्याची मागीर कोणाक जर डिस्पोज रेट तुमकां तेंकांय कितें तरी दिवचें पडटलें जर डिस्पोज प्रायवेट त्यांच्या प्रायव्हेट करपाक वयता तेन्ना सो so, ह्याच्या खात भरपूर त्रास जाता गोमास जे येतात जे धरता इलिगल जे आमच्या चेकपोस्ट नाक्याचे पोलीस खरंच बरे काम करतात धरता ते भरपूर त्रास जाता सो हे so, असा ते एनिमल हसबंडी जे हॉस्पिटल आमचे ते चेकपोस्टाच्या सैडिकच जल्ले असा कित्याक पंचनामा कितें करपाची गजाली कर करता ते एनिमल हजबंड्रीचे हे करता आमचे डॉक्टर जे आसा ते करतात सो त्यांच ते डिस्पोज बी कडेनूच दिवचे कित्याक आमच्या मॉल्या पंचायतीन स्वतःचा मॉल्या पंचायतीचा जागो ना डिस्पोज कर खाई बेश्टेच खंय करपाक शकना गरमेंट लँडार किंवा ओपन लँड खूप मेटा थंडी ते डिस्पोज शकना कित्याक ती कॉन्टिटी असता ती भरपूर असता आणि जनावरां कित्याक किया फालस जर थंय खड्ड्यान कुल्ली सुद्धा आनी जनावरांनी जर ते वयर काढून घेऊन भोवले पावले गावां आमच्या लोकांना भरपूर त्रास जातो तो सो so, हेजेर एक ती कोर्टाची जी ऑर्डर येतात त्याचे कोर्टात बी पळचे की बाबा एक विकर पंचायत ज्लल्या कारण आणि दुसऱ्या म्हटल्या हा सरपंच झाल्या कारण सांगा सोता की असले दुसऱ्यांचे आमच्या हेजेर नाका सो so, आम्ही पैसे मरपान ह्याच्या फुडी असे आम्ही एक डिसिजन घेऊन घेतला तुमी आतां कोर्टा कडेन कितें मागता की तुम्ही कितें आसा तें डिसपोज करपा एनिमल हॉस्बंडरूय बी दिया बी अशें हय तसोच मागता एनिमल हस्बंडे आसा थंय तेंच्या तेंचेच केसीस न्हत्यो सो तेंच्यांनी तेंच्याच कडेन दिवचे डिस्पोज डिसपॉस करपाक कित्याक आमच्या कडेन जागो ना आनीक आमी तेका पयशे मोडपाक शकना सो खर्चय तुमकां जाता पांच हजार तर खर्च जाल्यार डिस्पोज करपाक हय डिसपोज करपाक मशिनाची रेट किती आसा ती खबरच आसतली किंवां मागीर जाग्या खातीर आनी लेबर जर जाय पडलें जाल्यार तेंच्या खातीर ते पयशे तीन चार हजारा वयर वयताच दुसरं म्हटलं हे जे असे कोण गोमास किंवा इलिगलिटीज जर ह्या चेकपोस्ट नात्यावर नाक्या जर जातल आणि जर पोलीस तर आमच्या खरेंच बरें काम करता त्यांक चुकोनूय जर कोण कितें करता त्यांच्याकडून वॉर्निंग असतं कित्याक पंचायतीचे आमचे पंचायती वाठारांत जे भुरगे आसा त्यांची बी नजर असा हेंचेर कोण गोमात कोण कितें करता आमची नजर असा सो so, हेज्या फुडें कोणी अश्यो करच्यो न्हू अशें हांव रिक्वेस्ट करता जे कोण गोमास बी कोण हें करता पण इलिगल इल्लीगली आमच्या गोयात हाडटा सो so, तेंचेर आमची बी नजर असा आणि फुडे तशें कोणी न्हू हें हांव तेंच्या कडेन रिक्वेस्ट करता कित्याक खबर आसा गो गो गोमाक हांगा भरपूर इल्लिगलिटीज चलता so, ती सो ती बंद जाऊची मट करतो